डॉबरमॅन जातीचा dog आहे हा आणि हा क्राईमसाठी आहे. घरफोडी, मिसिंग एखादी व्यक्ती असला किंवा गुन्हा उघडकीस आणण्यासाठी, 302 मधील आरोपीचा शोध घेण्यासाठी याचा उपयोग होतो.
आपल्या श्वसनापेक्षा 200 पट श्वसन क्षमता याची आहे, त्यामुळे बॉम्ब पथकात याचा वापर केला जातो.
हा police खात्यात ऑलराऊंडर dog आहे. हा नार्कोटिकला चालतो, क्राईमला चालतो, बॉम्बला चालतो, गार्डिंगला चालतो, पेट्रोलिंगला चालतो. असे वेगवेगळे police खात्यामध्ये प्रकार आहेत.
एखादा गुन्हा घडला की त्या गुन्ह्याचा तपास police अधिकारी कर्मचारी निष्ठेने करत असतात आणि गुन्हेगाराला गजाआड करतात. यामध्ये police अधिकारी आणि कर्मचारी यांचं कौतुक होतं. मात्र या गुन्ह्याची उकल जे श्वान करतात त्यांचं मात्र कुठेच कौतुक होताना दिसत नाही. पण धाराशिव जिल्हा याला अपवाद आहे. धाराशिव पोलीस दलामध्ये वेगवेगळ्या गुन्ह्यांसाठी 6 श्वान कार्यरत असून त्यापैकी कॅप्टन, ब्रुनो आणि रॅम्बो यांचं काम उल्लेखनीय असल्यामुळे त्यांचं सर्वत्र कौतुक होत असतं. कॅप्टनचं वय 6 वर्षाचं असून हा श्वान german shepherd या जातीचा आहे. कोल्ह्याच्या जातीपासून याची निर्मिती केली जाते. कॅप्टनचं संपूर्ण 6 महिन्यांचं प्रशिक्षण हे आंतरराष्ट्रीय training सेंटर असलेल्या मध्य प्रदेशातील ग्वाल्हेरच्या टेकनपूर इथे झाले आहे. police खात्यात ऑलराऊंडर dog म्हणून याची ओळख आहे. german shepherdचे आयुष्य हे 14 वर्षांचे असून 10 वर्ष हे police खात्यात कार्यरत राहतात. police खात्यात याचा उपयोग नार्को टेस्ट आणि अंमली पदार्थाच्या शोधासाठी केला जातो.
जेव्हा ह्याचा जन्म होतो तेव्हा ह्याला एक 55 दिवसापर्यंत त्याच्या आईपाशी ठेवलं जातं. 55 दिवसानंतर पुण्यामध्ये ह्याचं ब्रीडिंग सेंटर आहे सरकारी डॉक्युमेंटचं, म्हणजे ह्याचं डॉक्युमेंट असते, आई कुठली आहे, वडील कुठले आहेत, ह्याचे डॉक्युमेंट क्रॉस सगळं पाहिजे किंवा एका रक्ताचे नाहीत पाहिजे, असं चेक करून ह्यांची आपल्या खात्यातर्फे, police खात्यातर्फे ह्यांची एक हे केले जाते. पूर्ण जिल्ह्याची वॅकन्सी बोलवून पूर्ण महाराष्ट्रातले handler आणि ते हे आमच्या इन्चार्ज ह्यांना तिथं पुण्यामध्ये बोलवून प्रत्येक ब्रीडरला बोलवून त्यांची काही किंमत, आता जेव्हा 2017ला हा घेतला तेव्हा याची किंमत 20,000 होती. मग ते 20,000 रुपयात जो पसंत पडतो तो dog डॉक्युमेंटरी घेतला जातो. तिथून घेतल्यानंतर त्याचं वैद्यकीय तपासणी केली जाते पुण्यामध्येच, फिट आहे म्हणून हे ते सगळं डॉक्युमेंट परत 1 महिन्यानं आपल्याकडे येतो त्याचं. हा german shepherd नावाचा जात आहे, हे जर्मनीचा आहे. हा बर्फामध्ये राहतो, बर्फामध्ये ह्याचा वापर होत होता. हा कोल्ह्याच्या बीजापासून तयार केलेली जात आहे, मानवनिर्मित जात आहे german shepherd म्हणून. जर्मनीमध्ये याचे पहिलं हे झालं, निर्मिती झाल्यामुळे याचं नाव german shepherd पडलेलं आहे. हा police खात्यात ऑलराऊंडर dog आहे. हाच एकटा फक्त हा नार्कोटिकला चालतो, क्राईमला चालतो, बॉम्बला चालतो, गार्डिंगला चालतो, पेट्रोलिंगला चालतो. असे वेगवेगळे police खात्यामध्ये प्रकार आहेत. त्याचं आयुष्यमान असतं चांगलं जर याला खायला भेटलं, चांगलं जेवण दिलं, चांगली काळजी घेतली तर जास्तीत जास्त 14 ते 14 वर्ष जगू शकतो हा.
हा आहे रॅम्बो. रॅम्बो हा डॉबरमॅन जातीचा आहे. याचा उपयोग police खात्यात गुन्हे शोध पथकात केला जातो. इतर श्वानांना 6 महिने training दिले जाते, मात्र या श्वानाला 9 महिन्यांचे अधिक training दिले जाते. याला पुणे येथील गुन्हे अन्वेषण विभागात training दिले जाते. रॅम्बो हा police खात्यामध्ये खुनाच्या गुन्ह्यात, बेपत्ता व्यक्तीच्या शोधात किंवा इतर गुन्ह्यांमध्ये पोलिसांना मदत करतो. रॅम्बो हा police खात्यात 10 वर्ष कार्यरत राहतो, अतिवेगाने धावतो. तसेच 55 दिवसाचा झाल्यापासून police खात्यात या श्वानाचा प्रवास सुरू होतो.
नमस्कार, मी police हेड कॉन्स्टेबल बक्कल नंबर 1156 AS Ganesh, नेमणूक श्वान पथक धाराशिव. सदरचा dog हा डॉबरमॅन आहे, माझ्याकडे आहे, तो क्राईमचा आहे आणि 15 ऑगस्ट 2018 रोजी हा आपल्या याचा जन्म झालेला आहे आणि 3 महिन्यानंतर आपल्या इथं आणलेला आहे training साठी. 3 ते 6 महिने आपण याची पालनपोषण देखभाल करतो आणि 6 महिन्यानंतर हा training साठी तयार होतो. सदर dog ची training पुणे येथे गुन्हे श्वान पथक आपलं गुन्हे अन्वेषण विभाग पुणे येथे झालेली आहे, शिवाजीनगर येथे. आणि 9 महिन्याची training आहे. एका dog वर 2 श्वान हस्तक असतात. डॉबरमॅन जातीचा dog आहे हा आणि हा क्राईमसाठी आहे. घरफोडी, मिसिंग एखादी व्यक्ती असला किंवा गुन्हा उघडकीस आणण्यासाठी, 302 मधील आरोपीचा शोध घेण्यासाठी याचा उपयोग होतो.
हा आहे ब्रुनो. ब्रुनो हा Labrodor प्रजातीचा श्वान आहे. ब्रुनो हा बॉम्ब शोधक पथकातील श्वान आहे. त्याचे प्रशिक्षण हरियाणा येथे झाले असून त्याचा training मध्ये प्रथम क्रमांक आला होता. याला 6 महिने training दिले गेले होते. police खात्यात याचा कार्यकाळ हा 10 वर्षांचाच असतो.
हा धाराशिव जिल्ह्यातील police दलातला बॉम्बशोधक नाशक पथकातील श्वान आहे. हा अतिशय संयमी श्वान म्हणून याची गणना आहे. आपल्या श्वसनापेक्षा 200 पट श्वसन क्षमता याची आहे, त्यामुळे बॉम्ब पथकात याचा वापर केला जातो. आता <clears throat> जे बॉम्ब आहेत ते श्वानाच्या केवळ भुंकण्याने, कंपनाने असे फुटणारे असतात. त्यामुळे एकदम चांगल्या प्रकारे काम करण्यासाठी श्वानाचा उपयोग अशा संयमी केला जातो. याचं सध्याचं वय 4 वर्ष 3 महिने आहे. याचं प्रशिक्षण Indo Tibetan Border Police <clears throat> Bhanu Panchkula Haryana या ठिकाणी झालेलं आहे.
आता सध्या तो आपल्या बॉम्ब शोधक नाशक पथकात कार्यरत आहे.
धाराशिव पोलीस दलाच्या श्वान पथकात 6 श्वान कार्यरत असून यासाठी एकूण 12 कर्मचारी कार्यरत आहेत. यामध्ये 6 श्वान, एक व्हॅन, एक PSI, 2 चालक आणि श्वानाला हाताळणारे 9 कर्मचारी काम करतात. या श्वानांची श्वास घेण्याची क्षमता ही माणसांपेक्षा 200 पटीने अधिक असते. यांच्यावर माणसांप्रमाणे संस्कार केले जातात. त्यांना मराठी, हिंदी आणि इंग्रजी असे तिन्ही भाषेतून प्रशिक्षण दिले जाते. यांच्या आहारात पेडिग्री या dog फूडचा समावेश आहे. दिवसातून 2 वेळा त्यांना हे जेवण दिले जाते. श्वान पथक हे गुन्ह्याची उकल कसे करतात या संदर्भात 3 प्रात्यक्षिकं पहा, तुम्हाला देखील आश्चर्य वाटेल.
वास दिला होता आणि त्यांनी मार काढला आणि यांना अरेस्ट केलेलं आहे.
आहे RDX आपल्यासाठी श्वानाच्या प्रशिक्षणासाठी हे आपल्याला शासनाने RDX दिलेला आहे. तो शोधावा म्हणून कोणत्याही प्रकारचे स्फोटक शोधण्याचं काम हा श्वान करतो. आपण RDX लावूया आणि श्वान हा शोधतोय का हे पाहूया.
वापस वापस.
याने हा शोधलेला आहे आणि तो कोणत्याही प्रकारे आवाज करत नाही किंवा त्याला छेडछाड करत नाही.
या ठिकाणी आपण हे लावलेलं होतं, त्याने बरोबर शोधलेला आहे आणि मला इशारा केलेला आहे की ह्या ठिकाणी वास घेतला आणि दाखवलं की ह्या ठिकाणी काहीतरी आहे बघा. बसला बसला म्हणजे मला सांगितलं की हा ह्या ठिकाणी आहे काहीतरी पहा, कारण भुंकलं काय झालं तर ते काय करतं, कंपनाने जो डिव्हाइस लावलेला असतं ते फुटू शकतं. त्याच्यामुळे त्यानं फक्त वास घेतला आणि बसून इशारा केला की या ठिकाणी काहीतरी आहे.
आमचं श्वान पथक अत्यंत चांगलं काम करतायत. 6 श्वान आहे ह्याच्यामध्ये NDPS, नंतर BDDS team आहे, नंतर क्राईम डिटेक्शन, असं वेगवेगळं training झालेले श्वान अत्यंत चांगलं रिझल्ट आमच्या जिल्ह्यासाठी दिलेले आहे. ह्याच्यामध्ये खास करून आम्हाला जे रॉबरी, दरोडे, मर्डर असं केसेस टोटल आमच्या जिल्ह्यामध्ये ह्या 23मध्ये 14 केसेस ओपन झालेले आहे श्वान पथकमध्ये आणि इतर एक 40 वरती केसेसमध्ये आम्हाला क्ल्यूज दिलेले आहे की आता आरोपी हे मार्गाने गेलेले आहे, ह्याचं रूट असं असू शकतं, या आरोपी असं ठिकाणी ते थांबले होते एक्सेट्रा. आम्हाला क्ल्यूज असं केसेसमध्ये पण भेटलेले आणि श्वान पथक चं टीम पूर्ण चांगलं ट्रेंड, वेल ट्रेंड आहे आणि त्यांनी state level, national level awards पण जिंकलेले आहे. धन्यवाद.
पोलीस दलात गंभीर गुन्ह्याच्या तपासात सहभागी असणाऱ्या पण कुठेही न दिसून येणाऱ्या या हिरोंना Dharashiv माझाचा सलाम.